Good morning. सगळ्यांचं सुस्वागत. सामान्य विज्ञानाचा आपला प्रकाश या पाठाचा आज आपण तिसरा भाग चालू करत आहोत. थोडीशी 2 मिनिटांमध्ये मागच्या आठवड्याची उजळणी करूया. प्रकाशाचे संक्रमण, प्रॉपगेशन ऑफ लाईट. प्रकाशाच्या सरळ दिशेतील प्रवासाला प्रकाशाचे रेषीय संक्रमण म्हणतात. माझा आवाज येतोय का सगळ्यांना?
हो.
हो टीचर.
प्रकाशाच्या सरळ दिशेतील म्हणजे प्रकाश नेहमी सरळ दिशेत जातो. आपण हे पाहिलं होतं प्रयोगातून, हो ना? एक बॉक्स दाखवला होता आणि त्यामध्ये प्रकाश दाखवला होता तुम्हाला की आपल्या खिडकीमधून कसा प्रकाश येतो अगदी सरळ रेषेत, त्याला रेषीय संक्रमण असं म्हणतात. The propagation of light in a straight line is called linear propagation. Linear means propagation in a straight line is called linear propagation of light. यावरून तुम्हाला मी सांगितलं होतं सूचीचित्र प्रतिमाग्राहक म्हणजे पिनहोल कॅमेरा तयार करा. पण मला काही तुमचे फोटो आलेले नाहीयेत किंवा व्हिडिओ आलेला नाहीये, कोणी करून मला वाटतं बघितला नाहीये. पुस्तकामध्ये व्यवस्थित वर्णन दिलेलं आहे कसा करायचा आहे, हा, आणि तो वापरायचा आहे याचं दिलेलं आहे. तुम्ही खरोखर करून बघा, छान वाटतंय बघण्यासाठी. कोणतेही दोन असे बॉक्स जे एकात एक जातात असं करून तुम्ही करू शकता अगदी सहजपणे. प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट. प्रकाश स्रोतापासून वस्तूवर पडणारी प्रकाश किरणे वस्तूच्या पृष्ठभागावरून जेव्हा परत फिरतात त्याला आपण म्हणतो प्रकाशाचे परावर्तन. आता ह्यासाठी कोणतीही वस्तू कशी हवी, तर मी सांगितलं होतं चकचकीत आणि गुळगुळीत पृष्ठभाग हवा आणि तो अपारदर्शक हवा. कारण त्याच्यातून जर तो काच सारखा असेल, काच पण चकचकीत गुळगुळीत असते, पण त्याच्यातून प्रकाश आरपार गेला तर परावर्तन, परावर्तन म्हणजे परत फिरणे, परत फिरणे होणार नाही. आरशामधून प्रकाशाचे परावर्तन अगदी सहजपणे होते. आपली बोट, आपला चेहरा, तुम्हाला आता स्क्रीन दिसते ह्याच्यामध्ये, हो ना, तर हे होतं. पण हे जर हा मागचा पृष्ठभाग आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच दिसत नाहीये ना, माझी बोट ना इथे काही त्याचं रिफ्लेक्शन, परावर्तन दिसत नाहीये स्क्रीनचं, कारण ह्याच्यामधून प्रकाशाचं परावर्तन होणार नाही, कारण तो पाठचा भाग हा गुळगुळीत चकचकीत नाही. The rays of light falling on an object from a source of light. कुठून प्रकाशाचे किरण निघतायत? सोर्स ऑफ लाईट, तिथून प्रकाश किरण बाहेर पडतोय. Thrown back from the surface, त्याच्या पृष्ठभागावर पडून जेव्हा बाहेर पाठवले जातात, थ्रोन बॅक परत पाठी पाठवले जातात from the surface of that object, this is called as reflection of light. आता त्यानंतर सपाट आरशातील प्रतिमा, हा आपण भाग 2 मध्ये आपण हे करून पाहिलं होतं की आरशातल्या प्रतिमेमध्ये मूळ वस्तूच्या डाव्या व उजव्या बाजूची अदलाबदल झालेली दिसते. म्हणजे काय, तर आपण पाहिलं होतं की येथे ते बघा तुमच्या पुस्तकामध्ये उदाहरण दिलेलं आहे की आपण एक मुलगा ब्रश करतोय आणि आरशामध्ये तो उजव्या हाताने ब्रश करतोय, पण आरशामध्ये जो त्याची प्रतिमा दिसते ती डाव्या हाताने ब्रश करताना दिसत आहे, हो ना. आपण जेव्हा उजवा हात वरती केला की आरशामध्ये तो डावा दिसतो. The left and right sides of the original object appear to be exchanged in the mirror image. उजव्या आणि डाव्या बाजूची उलटा पालट आपल्याला दिसून येते. आणखीन काय होतं, तर वस्तू जितक्या अंतरावर आरशाच्या समोर असते तितक्याच अंतरावर तिची प्रतिमा आरशाच्या मागे असते. आता इथे तुम्हाला आकृतीमध्ये एक माणूस दिसतोय, तो आरशाच्या समोर जेवढ्या अंतरावर आहे तेवढंच मागेही मागच्या बाजूला त्याची प्रतिमा दिसते. जेवढा तो आरशाच्या जवळ सरकेल तेवढं त्याची प्रतिमा पण त्याच्या जवळ येईल. जेवढा तो आरशापासून लांब लांब जाईल त्याच वेळेला त्याची प्रतिमाही आरशापासून लांब लांब जाईल. बाजूला खिडकीचं पण उदाहरण दिलेलं आहे, बरोबर तेवढीच खिडकी आपल्याला दिसते. The image is as far behind the mirror as the object is in front of it. म्हणजे तेवढ्याच अंतरावर इमेज दिसते. आणखीन काय आपल्याला दिसतं, तर तिसरा गुणधर्म आपल्याला दिसतो की वस्तूच्या प्रतिमेचा आकार मूळ वस्तू एवढाच असतो. म्हणजे काय, तर आपण आरशामध्ये जी गोष्ट पाहतो, समजा आपण स्वतःला पाहतो, तर आपण आहोत तेवढेच दिसणार, म्हणजे तेवढेच जाडे, तेवढेच बारीक, तेवढंच उंच, तेवढेच बुटके असे आपण दिसणार. त्यापेक्षा आपण मोठं किंवा लहान दिसू शकत नाही. जी वस्तू आहे ती सपाट आरसा तेवढीच दाखवतो, गोलीय आरसे नाहीत. आपण सपाट आरशांचे गुणधर्म पाहतोय.
The size of the image is the same as that of the object. म्हणजे काय, तर त्याची साईज तेवढीच असते. आता छाया निर्मिती, छाया जिला आपण साध्या भाषेमध्ये सावली म्हणतो, सावली कधी दिसते हे आपण आता पाहूया. प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आली. एखादी प्रकाश स्रोत जो आहे त्याच्यामध्ये अपारदर्शक वस्तू आली, ह्याच्यावरती तुम्हाला आता प्रकाश, याच्यामध्ये माझी बोट आली का तुम्हाला समोरची गोष्ट दिसत नाही, कारण बरोबर मध्ये काहीतरी आली का त्याची सावली निर्माण होते, हो ना. The shadow of an object is formed when light does not pass through the object. त्याच्यामधून जेव्हा लाईट पास होत नाही, जाऊ शकत नाही, आपलं शरीर हे अपारदर्शक आहे म्हणून आपल्याला आपली पण सावली दिसते. मुलांपैकी कोणाचा तरी मुलीचा व्हिडिओ चालू आहे, प्लीज बंद करायचा व्हिडिओ. आता हे आपण पाहणार आहोत की हे कसं होतं. थोडीशी आपण माहिती घेऊया. छायेचे स्वरूप हे प्रकाशाचा स्रोत, वस्तू आणि पडदा ह्यांच्यामधल्या अंतरावर अवलंबून असते. आता हे आपण प्रयोगातून तुम्ही पाहणार आहात. यासाठी आपल्याला हे मागे जे आपण खेळणं वापरलं होतं तेच आपण वापरणार आहोत आणि त्याला तुम्हाला नीट हे व्हावं म्हणून मी इथे त्याला रबर बँडने एका काठीला जोडलेलं आहे की मला नीट अंतर घेता यावं. ओके, आता चालू करते. पाठच्या भिंतीवर तुम्हाला या खेळण्याची सावली दिसते का?
हो टीचर.
हा,
हो
हो टीचर, दिसते.
आता बघा, मी हे खेळणं आहे, हे ह्याच्या खूप जवळ धरते आणि तुम्ही सावलीमध्ये काय फरक होतोय हे तुम्ही मला सांगा.
टीचर, आधी तुम्ही दूर धरलं होतं तेव्हा ते लहान दिसत होतं,
ते
प्रयोग सुरू करते.
दूर चालला ना तर मोठं दिसताय.
जरा थांबा, जरा थांबा, आधी प्रयोग बघा. आता मी काय करते, आता मी हे दूर धरलेलं आहे. आता मी हळूहळू हे हळूहळू हळूहळू हे मागे मागे नेते, वस्तू मागे मागे नेते. आता तुम्ही मला सांगायचंय की ह्याच्यामध्ये काय फरक झाला. तुम्हाला सावली दिसते का? मी जरासं तिरकं धरते म्हणजे तुम्हाला सावली स्पष्ट दिसेल.
जसा प्रकाश दूर दूर जातोय तशी सावली कमी कमी होते.
लहान लहान होते. बरं, त्याच्यात सावलीचा आकार बदलतोय का रे?
नाही.
सावलीचा आकार बदलत नाहीये. ओके. आणि जसं जसं प्रकाश स्रोताच्या जवळ जवळ सावली येते तेव्हा काय होतंय?
मोठं मोठं होतंय ते.
मोठी मोठी दिसते ती.
आणि आकार तोच आहे की बदललाय?
तोच आहे आकार.
तोच आहे.
आकार तोच आहे, हो ना? आकार तोच आहे, पण जस जसं लांब लांब प्रकाश स्रोतापासून वस्तू लांब लांब जाते तस तस त्या वस्तूची सावली लहान होते आणि जस जसं प्रकाश स्रोताच्या जवळ येते तस तशी सावली मोठी मोठी झालेली आपल्याला दिसते, हो ना? बघा आता केवढी मोठी झालेली आहे की पूर्ण सावली तुम्हाला एवढी मोठी दिसते की अगदी पूर्ण त्याने झाकून घेतल्यासारखं झालं. कारण हा बिंदू स्रोत आहे. बिंदू म्हणजे मोबाईलच्या एक छोट्याशा ठिपक्यासारख्या भागातून हा बाहेर पडतोय. परत मी थोडस दिशा बदलते. परत एकदा तुम्ही हा प्रयोग घरी करून बघा की हा मी दिशा बदलते. खूप लांब गेला, खूप लांब गेलाय, आणखी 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 सावली लांब लांब जाणार आणि मग जस जसं जवळ येणार तस तशी सावली मोठी मोठी. यामध्ये कुठेही सावलीचा आकार बदलत नाही, हो ना? प्रयोग कळलाय का तुम्हाला? हा,
हो टीचर.
हो टीचर.
परत दाखवायची गरज आहे? परत दाखवायची गरज आहे की दिसलाय?
नाही टीचर, दिसलंय.
दिसलाय ना?
दिसलाय.
व्हेरी गुड, छान. आता आपण परत आपल्या अभ्यासाकडे जाऊया.
छाया निर्मिती कशी होते? तर प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये एखादी अपारदर्शक वस्तू आली. आता बघा, लाकूड हे पारदर्शक आहे की अपारदर्शक आहे? सांगा मला.
अपारदर्शक.
अपारदर्शक. व्हेरी गुड, बरोबर सांगितलं आहे. लाकूड हे अपारदर्शक आहे कारण त्याच्यातून प्रकाश आरपार जाऊ शकत नाही आणि म्हणून त्याच्यामुळे काय झालं, ह्याची छाया म्हणजे सावली निर्माण झाली. आता सावली निर्माण झाली ती कशी होती ते पाहण्यासाठी आपल्याला काय काय बघितलं, प्रकाशाचा स्रोत. बघा, मला अजून एक तुम्हाला खरं प्रयोग दाखवायचा होता जो तुमच्या सिलेबसमध्ये नाही आहे, पण तुम्हाला आवडलं असतं की एक मोठी बॅटरी घेऊन आपल्याला प्रकाशाचा स्रोत कसा असेल, मोठा स्रोत असेल तर कसं दिसतं. जमल्यास आपण पुढच्या वेळेला हा प्रयोग करून बघू. तर पण त्याचबरोबर वस्तू आणि पडदा ह्यांच्यामधले अंतर, बरोबर ना, ह्यांच्यामधले अंतर ह्यावर पण आपली छाया कशी मिळणार ही अवलंबून असते. The kind of shadow it forms depends upon the distance between the sources of light, the object and the surface of the screen. आपण या भिंतीचा वापर स्क्रीन म्हणून केला, पडदा म्हणून केला, कळलं ना. यांच्या परस्परांमधल्या अंतराचा आपण वापर केला आणि आपण आजचा हा प्रयोग केला आहे. तुम्ही पण हा प्रयोग म्हणून, आपल्याला सावली नेहमी दिसते पण आपण प्रयोग म्हणून तिचा वापर करत नाही. तुम्ही काय करायचंय की सकाळच्या वेळेला आपली सावली कशी पडते, दुपारी कशी पडते आणि संध्याकाळी कशी पडते, त्या सावलीचा आकार बदलतो का, ती केवढी लहान मोठी होते, हे तुम्ही प्रयोगाने स्वतः पाहायचं आहे. बघा, इथे तुम्हाला आकृतीतून पुस्तकात दाखवलेले आहे की छाया निर्मिती कशी होते. जेव्हा हा माणूस भिंतीच्या जवळ उभा आहे, हो ना, तेव्हा तुम्हाला काय दिसतं पहिल्या आकृतीमध्ये, या मुलापासून लांब आणि भिंतीच्या जवळ उभा आहे, आणि दुसऱ्यामध्ये तो बॅटरीच्या जवळ आलेला आहे आणि भिंतीपासून लांब आहे. दोन्हीमध्ये काय फरक झालाय? उत्तर द्या. स्वतःला अनम्यूट करून घ्या आणि उत्तर द्या प्लीज. हा,
टीचर, त्याच्या सावलीमध्ये फरक पडलाय.
काय फरक पडलाय? लहान झाली की मोठी झालीये?
टीचर, लहान.
लहान मोठी.
जवळ गेल्याने, भिंतीच्या जवळ गेल्याने
हा,
प्रकाश लहान झाला आहे. भिंती
प्रकाश लहान नाही होत बाळा, प्रकाश तेवढाच आहे. हा, प्रकाश लहान नाही झालाय,
सावली.
सावली, सावली, सावली.
छाया, छाया, सावली. ओके, सावली बघा. आणि भिंतीच्या जवळ गेल्यामुळे पेक्षाही तो प्रकाश जिथून निघतोय त्याच्यापासून लांब, प्रकाश स्रोतापासून लांब गेलाय, बॅटरीच्या पासून तो लांब गेलाय.
प्रकाशाच्या लांब असल्याने
ओके, आणि दुसऱ्यामध्ये काय झालंय, प्रकाश स्रोताच्या जवळ आलाय. हा फरक आपल्याला दिसतोय. तर आता मला सांगा परत एकदा दोघांमध्ये काय फरक आहे? प्रकाश स्रोतापासून लांब गेलं तर सावली कशी दिसते, छाया कशी होते, लहान की मोठी?
लहान.
लहान होते. आणि प्रकाश स्रोताच्या खूप जवळ आलं तर छाया
लहान.
मोठी होती.
मोठी मोठी होते. आता इकडे बघा, तिसरी आकृती तुम्हाला दिसते का? तिसऱ्या आकृतीमध्ये काय केलंय, बॅटरी कुठे पकडली आहे?
बॅटरी वरती पकडली आहे.
वरती पकडली, डोक्याजवळ पकडली. तुम्ही पाहिलं असेल की दुपारच्या वेळेला सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो, हो ना? आपल्या माथ्यावर सूर्य येतो आणि त्यावेळेला आपली सावली कुठे पडते? एक पाठी पण एकदम आपल्या पायाच्या जवळ, एकदम हा जवळ असते.
पाठी पडते आपल्या पायाच्या जवळ खाली.
आणि तुम्हाला माहितीये का, शून्य सावली दिन हा वर्षातून एक दिवस असा असतो, कारण सूर्याची किरण पृथ्वीवरती थोडीशी लंबरूप म्हणजे तिरकी पडतात. पण एक दिवस असा येतो की सूर्य आपल्याला अगदी जास्तीत जास्त आपल्या समोर येतो आपण सूर्याच्या, आणि त्यामुळे त्या दिवशी पडणारी सावली काही मिनिटासाठी अशी असते की ती आपल्याला दिसतच नाही. दिसत नाही म्हणजे काय, तर बघा ही मुलगी उभी आहे आणि तिची सावली ना पुढे ना मागे. आता कोणतरी म्हणाल की सावली आपल्या मागे असते किंवा सावली आपल्या पुढे असते, पण असं होतं की सावली अगदी आपल्या एवढी खाली असते की आपल्याला ती असल्यासारखी दिसत नाही, बरोबर ना? म्हणजे छाया निर्मिती होते, पण ती अशी होते की आपल्याला ती एवढी सूक्ष्म छाया असते की आपल्याला ती आहे असं वाटतच नाही, आपल्याला वाटतं आपली सावलीच पडत नाहीये. Formation of shadow on zero shadow day. Zero shadow म्हणजे शून्य सावली दिन. बघा या वर्षी 25 एप्रिलला दुपारी 12:17, बहुतेक तुम्ही सगळे मुंबईची मुलं आहात, तर दुपारी 12, आजच कॅलेंडरवर नोट डाऊन करा, आत्ताच लिहून ठेवा आणि कॅलेंडरवर नोट डाऊन करा. 25 मे 2022 ह्या दिवशी दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी तुम्ही जर काही मिनिटांसाठी उन्हात उभे राहाल किंवा एखादी वस्तू ठेवून बघा, एखादी बाटली असेल, पाण्याची बाटली किंवा काही असं ठेवून बघा की त्याची सावली कशी पडते, त्याची आधी कशी पडते, सकाळी कशी पडते, संध्याकाळी काही मिनिटं अगोदर आणि त्यावेळेला कशी पडते, हे तुम्ही प्रत्यक्ष प्रयोग करून बघा. मुलांपैकी कोणतरी माईक ऑन ठेवून आवाज करतंय, हे बरोबर नाहीये. हा, तर असा शून्य सावली दिन जो आहे तो ह्या वर्षी 25 मे ला आहे. तुम्ही हे नक्की पाहणार आहात. आता अजूनही एक आहे, हा खेळ सावल्यांचा. हा खेळ सावल्यांचा म्हणजे काय, तुम्ही वेगवेगळे टीव्ही शोज बघता आणि त्या टीव्ही शोज मध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल की कधी कधी आपल्या एखादं नृत्य असतं आणि त्या नृत्यामध्ये त्या सावल्या वापरल्या जातात, आपल्या छाया वापरल्या जातात आणि त्यांचा वापर करून आकार, त्यासाठी कोणतीही वस्तू दाखवत नाही, तर माणसाचे शरीर तसं तसं वाकवून केलं जातं. तर बघा ह्या ज्या दाखवलेल्या आहेत, बघा पहिल्यामध्ये त्यांनी क्रॉस हात केलेले आहेत आणि ते क्रॉस हात करून कोणता प्राणी तयार केलाय?
खेकडा.
खेकडा केलाय. आणि त्याच्या बाजूला एकावर एक असे हात करून हा असा हात केलाय आणि असा करून कोणता केलाय प्राणी? काय ओळखीचा वाटत? गोगलगाय, बरोबर आहे. आणि गोगलगाईच्या खाली पण एक प्राणी केलेला आहे, एखादा सरपटणारा प्राणी मगरी सारखा. आणि ह्या बाजूला कोण वाटतंय आणखी? हा, एखादा जंगली तो आदिवासी किंवा दक्षिण आफ्रिकेतली लोक जी डोक्याला असं हे लावतात असं आपल्याला वाटतंय, हो ना? असे काही आकार तयार केलेले आहेत. असे अनेक आकार तुम्हीही करू शकता, इंटरनेटवरती खूप आहेत, किंवा तुम्ही स्वतः प्रयोग करा की आपल्याला कोणकोणते आकार असे छायेतून बनवता येतील. आणि हे पण एक प्रकारचं शास्त्र आहे आणि अशांचा वापर करून काही लोक मोठमोठे कार्यक्रम सुद्धा घडवतात. तर हे इंटरनेटवर, युट्यूबवरती भरपूर ह्याचे व्हिडिओज आणि फोटोज आहेत. ओके. आणि अशा सावलीचा वापर करून जंतर मंतर.
दिल्लीमध्येही आहे, जयपूरमध्येही आहे. जयपूरच्या राजाने ते जंतर मंतर असं तयार केलेलं आहे की सावलीचं घड्याळ तयार केलेलं आहे की ह्या घड्याळातून दिवसात वर्षातल्या कोणत्याही वेळी बरोबर आपल्याला आपली वेळ कळते. पूर्वीच्या काळी लोकांकडे हातात लावण्यासाठी किंवा भिंतीवरची घड्याळं नव्हती आणि ती घड्याळं सावलीच्या साहाय्याने बरोबर कळायची. आणि अशा प्रकारे प्रकाशाचा आपल्याला हाही एक उपयोग आहे वेळ कळण्यासाठी. ओके, आता तुम्हाला काही डाऊट आहे का ह्याच्यामध्ये?
नाही टीचर.
नाही टीचर.
मग पण तुम्ही मी सांगितलेले प्रयोगही करून नाही बघत आहात. आजचा प्रयोग करून बघणार?
हो टीचर.
हो टीचर.
अर्थी तुम्ही ऑनलाईन आहात म्हणजे सगळ्यांकडे मोबाईल आहे आणि मोबाईलमध्ये टॉर्च आहे. हा, आज माझा थोडासा उशीर झाला कारण तुम्हाला मी डार्क रूम करायची होती, सगळ्या खिडक्यामधून कुठूनही ऊन येऊ नये ह्याची पूर्ण काळोख करायचा होता, ह्याची थोडी तयारी करायची होती, म्हणून सॉरी थोडासा उशीर झाला. तर तसं थोडं किंवा रात्रीच्या वेळेला हा प्रयोग करा, सगळं काळोख करून, आणि त्यावेळेला हे छाया तुम्ही पहा. जर कोणाकडे मोठा टॉर्च असेल तर त्यानेही तुम्ही हे पाहू शकता. आता मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, पण त्यासाठी मला एकच मिनिट जरा वेळ द्या. माझ्या हातात काय आहे?
शर्ट आहे टीचर.
ओके, हा कशात ठेवलेला आहे?
शर्ट. पिशवीत.
पिशवीत.
ओके, कशा पिशवी कशी आहे?
टीचर, प्लास्टिकची, पारदर्शक आहे.
प्लास्टिक, पारदर्शक आहे. तुम्ही बघा, जर तुम्ही दुकानात गेला तर असे छान छान ड्रेस असतात, ते अशा पारदर्शक पिशव्यांमध्ये ठेवलेले असतात. आता हा बघा छान पांढरा शुभ्र आहे, तर पारदर्शक. अशा पारदर्शक पिशवीत का ठेवले?
कारण आपल्याला
घाण होऊ नये.
आपल्याला दिसायला हवं.
एक मिनिट, एकेकाने एकाने एकच उत्तर द्यायचं. हा, मुलगा कोणतरी बोलतोय, बोला.
बोला.
टीचर, रिया.
कपडे घाण होऊ नये.
एक मिनिट. हा रिया, रिया बोल.
ते आपल्याला दिसायला हवं, त्याचा रंग कोणता, त्यावर कोणती डिझाईन आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हा ओके, दिसायला हवं रंग. ओके, आणखीन मुलांपैकी कोण दुसरं कोणतरी?
घाण होऊ नये, कपडे घाण होऊ नये.
कपडे घाण होऊ नये, बरोबर आहे. अजून काय?
त्यावर कोणती डिझाईन आहे ते आपल्याला आवडते.
म्हणजे तो चांगला दिसायला हवा. अजून काही कोणाला सांगायचं आहे का? तुम्ही तुमची सगळी उत्तरं द्यायची. तुम्हाला जे जे वाटतं ते ते तुम्ही सांगायचं. म्हणजे तुम्ही सांगितलं डिझाईन दिसायला पाहिजे, आतमध्ये काय आहे दिसायला पाहिजे, हो ना?
त्याला काही कचरा वगैरे लागू नये.
त्याला कचरा वगैरे काही लागू नये, बरोबर आहे. आणि अजून काही? अजून काही कोणाला सांगायचं आहे का?
ते फाटू नये, कपडे फाटू नये.
ओके, फाटू नये. ओके, आता बघा, फाटू नये, उघडं ठेवलं तर नुसती घडी करून ठेवलं, बॉक्समध्ये ठेवलं तर फाटेल का?
नाही.
नाही. ओके, म्हणजे बॉक्समध्ये ठेवलं तरी चालेल. दुसरं, प्लास्टिकमध्ये ठेवलं तर घाण लागणार नाही. पण प्लास्टिकची मागच्या वेळेला मी अपारदर्शक पिशवी सुद्धा दाखवली होती, मग त्याच्यामध्ये ठेवलं तरी सुद्धा धूळ लागणार नाही, माती लागणार नाही, बरोबर ना, डाग लागणार. मग आता तिसरा मुद्दा, पारदर्शक पिशवी का वापरली? याचं कारण की आपल्याला पिशवी न उघडता सुद्धा आतमध्ये काय आहे, बरोबर, त्याचं डिझाईन कसं आहे, त्याचा रंग कोणता आहे, हे आपल्याला कळावं म्हणून. म्हणजे विज्ञानाचा पारदर्शकता हा गुणधर्म इथे वापरलेला आहे. हा पारदर्शक पदार्थ आणि अपारदर्शक पदार्थ असा गुणधर्म इथे वापरलेला आहे. अपारदर्शक प्लास्टिकचीच, पण अपारदर्शक जर पिशवी घेतली, कळलं ना, तर आतमध्ये काय आहे हे दिसणार नाही. कपड्याची वापरली, बॉक्स वापरला तर ते बरोबर राहतील, चांगल्या कंडिशन मध्ये राहतील, पण आतमध्ये आपल्याला उघडून बघितल्याशिवाय आतमध्ये काय आहे हे कळणार नाही. पण ह्या पारदर्शक पिशवीचा फायदा काय होतो की त्याच्यामुळे आपल्याला सहजपणे कळतं की आतमध्ये काय आहे. म्हणजे विज्ञानाचा कोणता गुणधर्म आपण वापरतो इथे?
प्रकाशाची वस्तूंची पारदर्शकता, की ज्याच्यामधून प्रकाश आतमध्ये आरपार जातो त्यांना आपण पारदर्शक पदार्थ असं म्हणतो.
पारदर्शकता.
बघा, तुम्ही ऑलिम्पियाड, विज्ञान ऑलिम्पियाड, होमी भाभा अशा परीक्षा देता, ह्यांच्यामध्ये असे चकवणारे प्रश्न येत असतात की हे पिशवी अशी पारदर्शक ट्रान्सपरंट प्लास्टिकची पिशवी का वापरली असेल? हा, तर त्याचं उत्तर आहे की आपल्याला ती आतली वस्तू बाहेर न काढता सुद्धा स्पष्ट दिसावी म्हणून. पारदर्शकता ह्या गुणधर्माचा वापर केलेला आहे. प्लास्टिकची अपारदर्शक पण असू शकते, बॉक्स असू शकतो पुठ्ठ्याचा, त्याच्यामध्ये ठेवता येतं, पण हे पारदर्शक पिशवी वापरायचं कारण आतली वस्तू स्पष्ट दिसावी म्हणून, न बाहेर काढता सुद्धा स्पष्ट दिसावी, हा गुणधर्म आपण इथे वापरलेला आहे. आपण इथे थांबणार आहोत, पण तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा पूर्ण धडा व्यवस्थित वाचायचा आहे. पुढच्या तासाला आपण ह्याची प्रश्नोत्तर घेणार आहोत. आणि तुम्हाला यायला पाहिजे, पटापट बोलता यायला पाहिजे, मला जास्तीत जास्त हात वरती पाहिजे. तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला थोडी उजळणी करणं आवश्यक आहे. नुसतं ऐकायचं नाही, आपण पण भरपूर अभ्यास करावा लागतो. ओके.